नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहेत. त्या पार्श्वभूमीवर राजकीय बातम्यांचा गोंधळ वाढलाय. म्हणजे उलटसुलट बातम्या येत आहेत. आताची बातमी तर खळबळजनक आहे. म्हणजे काँग्रेसला सोबत घेण्याची राज ठाकरेंची इच्छा आहे, काँग्रेसला सोबत घेण्याची राज ठाकरेंची इच्छा आहे असा दावा, सनसनाटी दावा उबाठाचे खासदार संजय राऊत यांनी आज सकाळच्या त्यांच्या भोंग्यामध्ये केला आहे. म्हणजे काँग्रेसलाही महाविकास आघाडीमध्ये घेण्याची इच्छा आहे, पण अजून निर्णय झाला नाही हे संजय राऊतांनी सांगितलं. निर्णय व्हायचा आहे, पण त्यांची इच्छा आहे काँग्रेसलाही घ्यायचं आहे, त्यांनाही घेऊ आपण सोबत, अशी राज ठाकरेंची इच्छा आहे असं कोण सांगतायत? संजय राऊत. म्हणजे राज ठाकरे काहीच बोलत नाही, काहीच बोलत नाहीत. त्यांचे his master voice म्हणून हे दोघं बाकीचे लोक बोलतायत. राज ठाकरेंना कुठं जायचं आहे? राज ठाकरेच बोलतच नाही. पण राज ठाकरेंची ही इच्छा आहे की काँग्रेसलाही सोबत घ्यायचं आहे वगैरे वगैरे, हे यांना कसं माहीत झालं? बरं, राज ठाकरे यांच्याशी बोललेत का? बोलले असतील. स्वतः राज ठाकरे का बोलत नाहीत मीडियाशी? हे सर्व सामान्य माणसाला गोंधळात टाकणारे हे प्रश्न आहेत. याच्यामध्ये मला राज ठाकरेंचं म्हणजे नवल वाटतंय की ते लोकांना अशा संभ्रमावस्थेत ठेवून शेवटी ते काय मिळवू इच्छित आहेत, राज ठाकरेंना काय मिळवायचं आहे, कारण स्वतः काहीच बोलायला तयार नाहीत. याप्रमाणे बाकी पक्षातले नेते आपले पूर्ण पत्ते नाही, पण काही पत्ते तो ओपन करतायत, काही प्रमाणात बोलतायत. राज ठाकरे सुरुवातीपासून तुम्ही पाहिलं असेल काही बोलायला तयार नाहीत. आणि निवडणूक लढवायची आहे त्यांना, तरी बोलायला तयार नाहीत. कुठं बसणार आहेत? भाजपकडे बसणार आहेत, इकडे बसणार आहेत भावाकडे, तेही बोलायला तयार नाहीत. त्यामुळे सामान्य माणसाचा गोंधळ समजू शकतो, पण पण त्याला शेवटी मतदान करायचं आहे, तोपर्यंत पोझिशन क्लिअर होऊन जाते. परंतु राज ठाकरेंच्या कार्यकर्त्यांचं काय? त्यांचे जे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, की ज्यांना उद्या लोकांमध्ये जाऊन फिरायचं आहे, मतं मागायची आहेत, त्यांचं काय? हे सर्व कन्फ्युजिंग आहे. आतापर्यंत हे काम शरद पवार करत आले. शरद पवार म्हणजे प्रचंड संभ्रमावस्था. शरद पवार जे बोलतात ते करायचे नाहीत, जे करायचं आहे ते बोलत नव्हते. त्यामुळे शरद पवारांना मिस्टर कन्फ्युजन म्हटलं जायचं, म्हटलं जाते. आता ती जबाबदारी राज ठाकरेंनी स्वतःकडे घेतली काय? म्हणजे आता काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ सध्या न्यूजमध्ये आहेत. हर्षवर्धन सपकाळ म्हणतात की बाबा काँग्रेसला जर महाविकास आघाडीमध्ये जर राज ठाकरेंना घ्यायचं असेल तर तो निर्णय दिल्लीमध्ये होईल. म्हणजे हर्षवर्धन सपकाळ हे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत, ते म्हणतायत की राज ठाकरेंना जर घ्यायचं असेल महाविकास आघाडीत तर तो निर्णय आम्ही करू, आम्हाला तो अधिकार नाही, तो अधिकार दिल्लीत आहे, दिल्लीत निर्णय होईल. त्या हिशोबाने हालचाल सुरू आहे, चाचपणी सुरू आहे वगैरे. म्हणजे संजय राऊतांनी याला दुजोरा दिला की चाचपणी सुरू आहे. नेमकी पोझिशन काय आहे, म्हणजे राज ठाकरे कुठे आहेत, इकडे आहेत की तिकडे आहेत की कुठेच नाहीत, हे पिक्चर उद्या स्पष्ट होईल. महाविकास आघाडीचं एक शिष्टमंडळ उद्या दुपारी राज्यपालांना भेटायला जात आहे. त्या शिष्टमंडळात सर्वांना, सर्व राजकीय पक्षांना बोलावलं आहे. संजय राऊत म्हणाले की बाबा आम्ही राज ठाकरेंनाही बोलावलं आहे, भाजपवाल्यांनाही बोलावलं आहे, भाजपवाले जाणार नाहीतच, प्रश्नच नाही, परंतु राज ठाकरेंना बोलावलं आहे असं. आता उद्या राज ठाकरे या शिष्टमंडळासोबत निवडणूक आयोगाकडे जातात का, त्याकडे पाहणं महत्वाचं राहील. राज ठाकरे स्वतः शिष्टमंडळात जातात की आपला प्रतिनिधी पाठवतात? प्रतिनिधी पाठवला तरी ती मोठी बातमी असेल. राज ठाकरेंच्या मवाबीमधल्या ऍडमिशनची ती सुरुवात असेल.
परंतु काँग्रेस संजय राऊत म्हणजे संजय राऊत काही बोलत असले तरी काँग्रेस राज ठाकरेंना सोबत घेण्याची घाई इतक्या लवकर करणार नाही. ते वेट अँड वॉच करतील. बिहारची निवडणूक होईपर्यंत काँग्रेस निवडणूक निर्णय करणार नाही, कारण परप्रांतीयाबद्दल राज ठाकरे बरंच काही बोललेले आहेत. त्याची रिॲक्शन येऊ नये ही काँग्रेसची अपेक्षा असणारच. त्यामुळे सध्या काँग्रेस वेट अँड वॉच भूमिकेत राहील. परंतु एकूणच हा एक नवीन टर्न आलेला आहे. म्हणजे दोन भाऊ एकत्र येणार, राजकीय युती होणार का, हा प्रश्न आतापर्यंत होता. आता याच्यामध्ये आणखी एक ॲडिशन आला आहे की दोन भावासोबत काँग्रेस येण्याची तयारी आहे, इच्छा आहे. काय होणार उद्या आपल्याला थोडं उद्या ट्रेलर पाहायला मिळू शकतं. कॉमेंट करा. नमस्कार.